दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरीमध्ये मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी झाली. हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या महिन्यातील पहिलाच शेती संबंधित हा सण आहे. हा सण राहुरी शहरामध्ये बालगोपाळांसह महिलांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. श्रीराम मंदिरात जोशी दाम्पत्यानं छान सजावट केली होती, तर महिलांनी एकत्रित येत शेतामध्ये आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण एकमेकांना दिले. हरभरा, ऊस, बोरं, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण केल्या. महिलांनी उखाणेही घेतले आणि एकमेकांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत पारंपरिक पद्धतीनं हा सण साजरा केला.
आज आपण इथे राम मंदिरात जमलो आहोत. आज मकर संक्रांतीचा सण आहे. सन दोन हजार पंचवीस ह्या नवीन वर्षातील हा पहिला सण आपण साजरा करतोय. मकर संक्रांतीचं महत्त्व म्हणजे सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो हा सण. आजपासून सूर्य जो आहे तो म्हणजे दिवस मोठा मोठा होत जातोय. तर आता मकर संक्रांतीच्या दिवशी इथे म्हणजे राहुरी शहरातील सगळ्या सुवासिनी जमा होतात. या पद्धतीने इथे सुगडं असतात. हे याच्यात वौसा वगैरे ठेवला जातो. रामाला सीतेला याचा हा वौसा अर्पण केला जातो. हळदी कुंकू लावून वाण दिलं जातं. वाणाच्या स्वरूपात ज्या भगिनी आहेत त्या वेगवेगळ्या वस्तूंची लयलूट करत असतात. त्यालाच आपण ओसा ओसणे असं म्हणतो. आणि आजच्या दिवशी इथे ह्या ओवस्यामध्ये हरभरे आहेत, त्याच्यानंतर गाज गाजर, बोरं, त्याच पद्धतीने बिब्याचे फुलं, या पद्धतीने ऊस, या पद्धतीने हा सगळा ओवसा असतो. ह्या ओवस्याने सुवासिनी सगळ्या ओटी भरतात. आणि ह्या सुगड्याचं महत्त्व म्हणजे ह्या सुगड्यामध्ये आता येणारा जो उन्हाळा आहे तो आपल्याला सुखकर होतो. याच्यात आपण पाणी भरून ठेवलं, दही लावलं की ह्या सुगड्याचं हे महत्त्व आहे. त्याच पद्धतीने आपण नाहीच कोणाला त्याच्यात दही लावायचं किंवा पाणी ठेवायचं तर आपण याच्यात पक्ष्यांना दाना पाणी पण ठेवू शकतो. या पद्धतीने याचा उपयोग होतो. ह्या सणानिमित्त सगळ्या सुवासिनी एकमेकींना भेटतात, हळदी कुंकू देतात. आणि हे सुगड्याचं जेव्हा ओसा ओसत असतात तेव्हा सगळ्या सुवासिनी एकमेकींना पदर लावून राम सीतेचा ओसा जन्मोजन्मी ओसा असं म्हणून आपल्या सौभाग्यासाठी दान मागत असतात.
तर बालगोपाळांनीही दिवसभर पतंग उडवत आनंदात मकर संक्रांत साजरी केली. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.